नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 280, 6 ऑक्टोबर. एकवीरा माता. त्यांचा विवाह राजेश्वर्यात विवाह सोहळा पार पडतो. नगरात निवास असतो, पण तिथे जमदग्नींचे मन काही रमत नाही. ते भागीरथी तीरे आश्रमात येतात. विवाहप्रसंगी प्रत्यक्ष इंद्राने हजेरी लावलेली असते आणि इंद्र चिंतामणी, कल्पवृक्ष, कामधेनू, सिद्धपादुका ह्या सगळ्या त्यांनी रेणुका मातांना भेट दिलेल्या असतात. अनोळखी अशा आश्रमीय जीवनात ह्या सगळ्या वस्तू त्यांचा खूप उपयोग रेणुका मातांना होतो. भृगुकुलाने सदैव ध्यानधारणा, जप तप, यज्ञयाग ह्याच्या जोडीला संघटनात्मक काम करत राष्ट्रहिताला फार जपलं आहे. म्हणूनच दक्षिणेतील नरभक्षक माणसे सुसंस्कृत करणे गरजेचे आहे असे ऋषींच्या बैठकीत एकदा ठरते. मग हे तिकडं जायचं कोण? नरभक्षक आहेत माणसं, त्यांना हे चुकीचं आहे हे सांगायला जाणार कोण? सगळ्यांच्या पुढं प्रश्न पडलेला असतो. पण त्यावेळी तो साहसी विडा हे नवविवाहित जमदग्नी उचलतात आणि माता रेणुकेसह त्या मोहिमेवर निघतात. फार भयानक आणि भयावह परिस्थितीला तोंड देऊन ते मोहीम फत्ते करतात आणि उभयता परततात. प्रवासात रेणुकेचा अनेक दैवी गुणांचा परिचय जमदग्नींना होत असतो, ते अवाक होतात. दुसरीकडे उभयता आनंदी संसार पण चालू असतो. त्यांना 5 मुले होतात. त्यांचा संसार त्या 5 मुलांच्या रूपाने बहरला आहे. रुमणवत, सुषेण, वसू, विश्ववसू आणि राम ही त्यांच्या 5 ही 5 अपत्ये. त्यांच्यातील वैशाख शुद्ध तृतीयेला शेंडेफळ रामांचा जन्म झाला. पुढे सदैव जवळ परशु बाळगीत आणि तो त्यांना शिवांकडनं प्राप्त झाला, म्हणून ते परशुराम गणले जाऊ लागले. 5व्या वर्षी मुंज झाल्यावर पुढे 7 वर्षात त्यांनी सर्व विद्या विशारद झाले. प्रत्यक्ष धनुर्विद्या शंकरांकडनं शिकले. अतिथी सेवेला तत्पर असणाऱ्या या दाम्पत्याने एकदा सहस्त्रार्जुनाच्या प्रचंड सेनेला खायला प्यायला घालून तृप्त केलं. पण त्याचा परिणाम असा झाला की हे तुम्ही कुणाच्या मदतीने करताय, एवढं कसं शक्य झालं? या कुतूहलाने तो हुडकत जातो आणि जेव्हा तो नंदिनी कामधेनू दिसते तेव्हा तो तिला पळवायचा घाट घालतो. आणि मग रेणुका माताने रामाला हाक मारताच तो येतो. सर्व म्हणजे अथक प्रयत्न करून तो कामधेनूला सोडूनही आणतो. त्याच्या मुलांनी परशुराम आश्रमात नाही अशी संधी साधून पुन्हा तिला पळवलंय.
आणि पण हेच पळवताना मात्र आता ते जमदग्नींवर 21 वार करतात आणि त्यांना धारातीर्थी पाडतात. रेणुका माते रामाच्या नावाचा जोरात हंबरडा फोडतात आणि स्मर्तृगामी असणारे राम तत्काळ प्रकट होतात, उपस्थित होतात आणि कुरु निक्षत्रिय महिम असा त्यांना आदेश देतात. आणि त्याप्रमाणे वडिलांवर आधी आमच्यावर अग्निसंस्कार कर, मला सहगमन करू दे आणि मग तू तुझ्या कामाला जा असं सांगतात. आणि दत्तगुरूंच्या सानिध्यात त्यांनी अग्निसंस्कार केलेत. पृथ्वी पादाक्रांत करत भगवान परशुरामांनी फक्त दुष्ट, दुर्जन, उपद्रवी, अधम अशाच क्षत्रियांना मारलेलं आहे, कारण त्यांचे आजोळही क्षत्रियच होते. त्यानंतर त्यांनी मात्यापित्यांचे श्राद्धादी कर्म केले आणि स्मरण करत मातेस यश निवेदन केले. रेणुका माता प्रकटून म्हणाल्या, रामा आम्ही प्रसन्न आहोत, आता फक्त एक यज्ञ कर आणि सर्व संपत्ती दान देऊन टाक. आणि त्याच्या दृष्टीने अधिकारी अशा, आणि मग मात्र तू शाश्वत उपासनेला लाग आणि जे शाश्वत कल्याणाची दीक्षा देत तपस्या कर. आणि मग असे अधिकारी जे संत आहेत त्यांना दीक्षा दे म्हटलेलं असतं. त्या अधिकाऱ्यामध्ये प्रभू श्रीराम, श्रीकृष्ण, श्री बलराम, भगवान बुद्ध आणि परम सद्गुरू श्री गजानन महाराज या सगळ्यांना भगवान परशुरामांनी दीक्षा दिलेली आहे. भार्गवरामांनी आजच्या काळात चिरंजीव अवतार वरिष्ठ असल्यामुळे विधिवत दीक्षा श्रीजींना दिली. अलौकिक गुरुदक्षिणा अपेक्षा केली आणि त्यानुसार वेद प्रतिपादित मार्गाची पुनर्स्थापना करण्याचं काम श्रीजींनी केलं आणि युगधर्म स्थापला. किती अद्भुत गुंतागुंत आहे. धन्य एकवीरा माता आणि धन्य या आज्ञापालक चिरंजीव भक्तपुत्र. नमस्कार.